आज अलार्ड युनिव्हर्सिटी पुणेतर्फे आम्ही स्पोर्ट्स कोटाचे स्कॉलरशिप डिक्लेअर केलं, तुमच्यासमोर हे मांडलं. आमची युनिव्हर्सिटी कोल्हापूर टस्कर हा क्रिकेट टीम जो आहे, पुण्यात जे मॅच चालू आहे MCAमध्ये, त्या टीमला आम्ही स्पॉन्सरशिप केली आहे. ते आमचे ब्रँड ॲम्बेसडर आहेत. ते त्यांचे कॅप्टन त्रिपाठी, राहुल त्रिपाठी आहेत, आमच्याबरोबर आहेत, त्यांची टीम आमच्याबरोबर आहे आणि ह्या टीमला आम्ही स्पॉन्सरशिप घेऊन आणि असं चांगले जे स्पोर्ट्स पर्सन्स आहेत त्यांना आपल्या बरोबर घेऊन आम्ही आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये हे दाखवायचे प्रयत्न करतो आहे की हा एकटी युनिव्हर्सिटी पुण्यात जी आहे त्या स्पोर्ट्सला खूप मान देते आहे, स्पोर्ट्सला प्रमोट करते आहे आणि सर्व स्पोर्ट्सच्या कुठलाही स्पोर्ट्स असू दे, त्या स्पोर्ट्सला आम्ही पुढे जाऊन त्यांना मदत करणार. त्यांची परिवार, त्यांचे जे मुलं असतील त्या मुलांना आम्ही स्कॉलरशिप देऊन आणि शिक्षा आणि स्पोर्ट्स ह्या दोघांना बरोबर घेऊन पुढे चालण्याचे आमचे प्रयत्न आहेत.